तांदळाच्या पिठावर काही पौष्टिक भाज्या घालून आपण आज अशी एक रेसिपी पाहूया की जी मुलांसाठी खूप अशी पौष्टिक बनणार आहे, तशीच मुलांना खूप आवडणार आहे. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे बघा, मी एक मोठा कप एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी काही पालेभाज्या ॲड करत आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोबी, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिर्च, बारीक चिरलेली हिरवी मिरची व कढीपत्तासुद्धा मी ॲड केलेला आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही टमाटासुद्धा इथं वापरू शकता, पण मी टोमॅटो इथे वापरणार नाही. तर आता हे सर्व साहित्य इथे टाकल्यानंतर आपल्याला अर्धा कप एवढं दही घालायचं आहे, कारण आपण इथे टोमॅटोचा वापर केला नाही म्हणून इथे मी दही वापरत आहे. आता हे सगळं साहित्य घातल्यानंतर याच्यावर काही मसाले घालूया. त्याच्यासाठी बघा, अर्धा चम्मच एवढं तिखट, अर्धा चम्मच एवढी धनेपूड, अर्धा चम्मच एवढी हळद आणि 1 चम्मच एवढं मीठ इथे आपल्याला सगळं याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. सगळे मसाले याच्यामध्ये ॲड केल्यानंतर आता आपल्याला एका चमच्याने याला सगळं असं बघा मिक्स करायचं आहे. खूपच चवीला चविष्ट असा हा पदार्थ बनून तयार होतो. तुम्ही मुलांसाठी एकदा तुमच्या घरी नक्की बनवा. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचं एक छान असं बॅटर इथे तयार करायचं आहे. तर बॅटर करताना आपल्याला इथे एकदम घट्ट नाही व एकदम पातळ नाही, मध्यम असं इथे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर या प्रकारे मला इथं पाणी थोडं कमी वाटत आहे म्हणून मी आणखी याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपलं इथे एक बॅटर तयार झालेलं आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर थोडा जरी हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि एक कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे आपलं छान असं बॅटर तयार आहे. आता एकीकडे आपल्याला गॅसवर डोशाचा तवा ठेवून द्यायचा आहे. आज आपण छान असे उत्तप्पे पाहूया. खूपच चवीला चविष्ट उत्तप्पे किंवा धिरडे ही त्याला तुम्ही म्हणू शकता. तर इकडे बघू शकता, मी अशा प्रकारे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झाला की आपल्याला हे जे सारण आहे ते अशा प्रकारे बघा चमच्याने याच्यावर टाकून घ्यायचं आहे. तर मी तव्याला सर्वात आधी थोडं तेल लावून घेतलेलं होतं. तेल लावलं तरी चालते आणि नाही लावलं तरी छान असे हे उत्तप्पे निघतात. तर इथे मी गोलाकारमध्ये अशा प्रकारे बघा उत्तप्पे टाकून घेतलेले आहे. अगदी 5 मिनटं आपण एका साईडनं होऊ द्यायचे आहे आणि तुम्ही बघू शकता याला छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. खूपच चवीला चविष्ट आणि मस्त असे उत्तप्पे होतात. जेव्हा कधी मुलांना हलकीशी भूक लागली असेल आणि काहीतरी आपल्याला चटपटीत असं द्यावंसं वाटत नसेल आणि काहीतरी हेल्दी असं द्यायचं असेल तेव्हासुद्धा तुम्ही मुलांना अशा प्रकारे हे उत्तप्पे नक्की बनवून देऊ शकता. म्हणजे अशी झटपट अशी रेसिपी आहे आणि जेव्हा कधीही तुम्हाला वेळेवर जरी करायची असेल तेव्हासुद्धा तुम्ही ही जर तांदळाचं पीठ घरी नसेल तर तुम्ही इथे रवासुद्धा वापरू शकता. आणि अगदी बघा इथे 2 ते 3 मिनटं पूर्ण झालेले आहे आणि आपला उत्तप्पा छान असा तवा सोडायला लागलेला आहे. आता याला अशा प्रकारे मी मोकळा करून घेणार आहे आणि याला छान असा परतवूनसुद्धा घेणार आहे. दोन्ही साईडने आपल्याला खमंग असा हा उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. खूप असा चविष्ट आणि खूप असा क्रिस्पी तयार होतो बरं, अगदी नरमही पडत नाही, खूप मस्त असा इथे तयार होतो. तर इथे बघू शकता एका साईडने मी छान असा खमंग भाजून घेतलेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी याला परतवून घेणार आहे. तुम्ही तुमच्याकडे कधी अशा प्रकारचे व्हेजिटेबल घालून असे उत्तप्पे कधी बनवले का? मला नक्की कमेंट करून कळवायला विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकता दोन्ही साईडने आपला हा उत्तप्पा छान असा तयार झालेला आहे. आणि जर पोळी भाजी खावीशी वाटत नसेल तेव्हासुद्धा तुम्ही तुमच्याकडे असा हा उत्तप्पा नक्कीच बनवू शकता. तर इथे बघू शकता मस्त असा आपला पहिला उत्तप्पा तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे आपण दुसरासुद्धा उत्तप्पा या तव्यावर घालून घेणार आहे. ज्याप्रमाणे आपण पहिला उत्तप्पा घातलेला आहे अगदी त्या पद्धतीनेच आपण दुसरासुद्धा उत्तप्पा याच्यामध्ये घालणार आहे. जर तुम्हाला नुसत्या तांदूळाच्या पिठाचा हा उत्तप्पा करायचा नसेल तेव्हा तुम्ही रवा व तांदळाचा पीठ थोडी कणिक अशी सुद्धा घालून हा उत्तप्पा करू शकता. सगळं साहित्य एकत्र टाकून काढून तुम्ही मिक्सरमधून काढूनसुद्धा हा उत्तप्पा बनवू शकता. जर तुम्हाला तुमची मुलं असे भाजीपाला खायला टाळत असेल तर तुम्ही पूर्णतः एकत्र करून मिक्सरमध्ये फिरवूनसुद्धा हा उत्तप्पा नक्कीच करू शकता आणि छान असा निघते बरं, असा चिपकत वगैरे काहीच नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता एका साईडने हा उत्तप्पा छान असा झालेला आहे. थोडा आपण तेल घालणार आहे, तेल घालायचं आहे आणि एका साईडने छान असा झाला की दुसऱ्या साईडने आपल्याला परतवायचा आहे. याच्यासोबत तुम्हाला कोणती चटणी लागत नाही, कोणता सॉस लागत नाही, अगदी तसेही मुलं आवडीने खातील नक्की. आता बघू शकता या साईडने छान असा झालेला आहे. आपण याला परतवून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा खमंग असा हा उत्तप्पा भाजून घेऊया. याला तुम्ही डोसासुद्धा म्हणू शकता, म्हणजे आपल्याला जे म्हणायचं आहे ते म्हणू शकतो, पण छान असा बनते. आपल्या मुलांनाच नाही तर घरी मोठ्यांनासुद्धा जर बरं नसेल किंवा काहीतरी हलकंफुलकं खावंसं वाटत असेल तेव्हासुद्धा आपण अशा प्रकारचा हा उत्तप्पा किंवा हा डोसा करून देऊ शकतो. नक्की ट्राय करा. नाश्त्यासाठी बनवा, दुपारच्या जेवणासाठी बनवा किंवा संध्याकाळच्यासाठी बनवा, कधीही तुम्ही हा उत्तप्पा किंवा हा डोसा नक्कीच बनवून देऊ शकता. इथे बघू शकता जेवढे मी डोसे बनवले होते तेवढेही पूर्णतः डोसे इथे तयार झालेले आहे आणि माझ्या घरी सर्वांनाच आवडले. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे नक्की ट्राय करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.